नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने पाच जुलै रोजी अकोला जिल्हा येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा हॉटेल सेंटर प्लाझा अकोला येथे अतिशय उत्साहात सत्कार सोहळा संपन्न झाला. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय बबनरावजी घोलप यांच्या आदेशानुसार दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून व थोर पुरुषांच्या फोटोला हार अर्पण करून सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय सचिन वानरे साहेब, जिल्हा जलसंधारण अधिकारी यांची उपस्थिती लाभली होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पांडुरंगजी वाडेकर हे होते. विशेष मार्गदर्शन म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन वाकोडे, आंतरराष्ट्रीय वक्ते यांची उपस्थिती लाभली होती. चर्मकार समाजातील दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला उद्घाटन म्हणून उपस्थिती लाभलेले सचिन वानरे साहेब यांना वृक्षारोप देऊन जिल्हा अध्यक्ष प्रवीण चोपडे यांनी सत्कार केला. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांना वृक्षारोप देऊन जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा येथील सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रवीण भाऊ चोपडे, सुनील झेट गवई, शिवलाल भाऊ इंगळे, संज्योतीताई मागे, छायाताई इंगळे, सचिन कुमार गव्हाळे, सुमित पांझाडे, वासुदेव डांगे, किशोर काकडे, नागोराव ठोसर, राधेश्याम कळसकर, गजानन उंबरकर, मारुती उंबरकर, राजेश टाले, रवींद्र मालखेडे, श्रीधर कळसकर, रामकृष्ण शेगोकार, नंदकिशोर ढाकरे, छगन पुरुषोत्तम, बाळू हिरेकर, भोनाजी ठोंबरे, गजानन चंदन, सतीश इंगळे, प्रकाश कंसरे, दीपक देवकर, गणेश इंगळे, संतोष इंगळे, गजानन उंबरकर, योगेश इंगळे, रमेश राजूरकर, गजानन चंदन, तुषार इंगळे, अमोल वानखडे, संध्याताई घोपे, वर्षाताई चिमकर, वनिताताई गवई, वंदनाताई कांबळे, शांताबाई वाडेकर, सुनंदा पद्मने, निवेदिती राजूसकर, संगीता ठोसरे, कविताताई बुंदे, प्रमिलाताई वानेडकर, मंगलाताई चोपडे, अनिता पद्मने, खुशी इंगळे व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व माजी पदाधिकारी व सर्व समाज बांधवांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आर्थिक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण भाऊ चोपडे, जिल्हा अध्यक्ष यांनी केले व सूत्रसंचालन वासुदेवजी डांगे यांनी केले. आभार प्रदर्शन माननीय रामाभाऊ उंबरकर यांनी केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकवर्ग व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे नाव घेण्याची, परंतु आता गुणवंत विद्यार्थ्यांची मानसिकता राहिली नाही भाषण ऐकण्याची. त्याच्यामुळे सर्व सन्माननीय स्टेजची माफी मागून सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक, समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, बऱ्याचशा वक्त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. गुणवंत विद्यार्थी बांधवांना मी एक विनंती करेल, बंधू आणि भगिनींना, त्यांनी काय सांगितलं पाहिलं असाल. माझा वयाचं आता पंचावन्न मी पूर्ण केलं. वाकोडे साहेब, कौन सा ऐसा मुद्दा है वो हल हो नहीं सकता. कुठला असा प्रश्न आहे की तो आपण सोडू शकत नाही. एका शायराने असं म्हटलं आहे, कौन सा ऐसा मुद्दा है वो हल हो नहीं सकता, हिम्मत करे इंसान तो भला क्या नहीं हो सकता. अशा पद्धतीने मी मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये राष्ट्रीय कुस्तीसाठी माझी निवड झाली. एकतीस मे ला माझी शेवटची फायनल कुस्ती होती हरियाणावाल्याशी. विद्यार्थी मित्रांना मी सांगतो की एखादं क्षेत्र तुम्ही निवडत असताना जिद्द आणि चिकाटी ठेवली तर आपण त्या यशाच्या शिखरावर निश्चित जात असतो. आणि म्हणून आता स्पर्धेचे युग आहे. या स्पर्धेच्या आपल्यामध्ये जे गट्स आहेत, जे कला आहे आपल्यामध्ये, ती दाखवण्याची, त्याचपर्यंत शिखरपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आहे. पालक पालक बंधूंनो जास्त आलेले आहेत या ठिकाणी, महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. ज्या पद्धतीने माधव गायकवाडचं एडिशनचं उदाहरण दिलं, त्यांना मांडण्यामध्ये ते एकदम शॉर्टकट मांडले नाही तर चांगले मांडले असते ना, तुम्हालाही त्यांची गरज भासली असती त्या उदाहरणाची. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, आपल्या मुलाला आपण काय बनवू शकतो, पॉझिटिव्ह विचार, आपण सहकार्याची भावना ठेवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे यश मिळालेलं आहे ते मी खरोखर अभिनंदन करण्यासाठी तुमच्यामध्ये उपस्थित आहे.
छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि ज्या ज्या थोर महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या थोर महामानवांनी आपल्या समाजासाठी आणि इतरांसाठी सुद्धा त्याग दिला, अशा सर्व थोर महामानवाचे त्यांना विनम्र अभिवादन. आज नेहमी दरवर्षीप्रमाणे आज आपल्या सन्मान्य राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आमचे आदरणीय नानासाहेब उर्फ भगवानरावजी घोलप यांचा आदेश असतो की शाळेचा निकाल लागल्यानंतर साधारणतः एक दीड महिन्यामध्येच गुणवंत विद्यार्थी जे असतात, ज्यांनी विशेष प्रावीण्य मिळाले, त्यांना त्यांचा जो उत्साह असतो हा दुगणित करावा यासाठी हा दरवर्षी आम्ही कार्यक्रम राबवतो. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ नागरिक आघाडीचे माजी अध्यक्ष आणि सध्याचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य श्री मालेकर काका आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले श्री आपल्या जिल्ह्याचे, त्यांचं गाव डोंगरगाव आणि फार म्हणजे ते असे एक व्यक्तिमत्व आहे की फार कमी वेळ कमी वयामध्ये हे क्लास वन अधिकारी म्हणून त्यांची एक निवड झाली होती. सध्या ते जिल्हा जलसंधारण अधिकारी आपल्या इथं कार्यरत आहेत. ते आपल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभले आणि एक विशेष मार्गदर्शक म्हणून यावेळेस आपण डॉक्टर गजानन वाकोडे सर हे ख्यातनाम अशी व्यक्ती आहे की त्याने आंतरराष्ट्रीय वक्ते स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनामध्ये एक उत्तुंग भरारी घेण्यात त्यांची एक हे आहे, ख्याती आहे. असे डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर गजानन वाकोडे साहेब असते सर्वांनाच. आणि झाडं कमी आहेत, या झाडं कमी असल्यामुळे पाण्याची कमतरता असते, त्यामुळे आम्ही एक असा अनोखा प्रोग्राम एक राबवलेला आहे की आलेल्या पाहुण्यांना एक त्यांचं झाडं देऊन एक अनोखा एक हे करावा म्हणून. तसेच आजच्या या कार्यक्रमाला बाहेरगावावरून पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातून भरभरून जे विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले आहेत त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम ठेवण्याच्या मागे एकच उद्देश असतो की बा जे विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या चांगल्या वर्षभर अभ्यास मेहनत करून अभ्यास करून चांगल्या मार्क मिळवतात यांचं स्वागत होते. हीच प्रेरणा ते ते त्यांचे भाऊ बहीण नातेवाईक वगैरे यांना सर्वांना त्यांनी सांगितलं गेलं पाहिजे की बा आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, आपलं स्वागत होते समाजाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं. आणि दरवर्षीप्रमाणे आपण ही प्रथा आपण चालू ठेवू. सर्वजण आले, तो थोडक्यात थोडक्यात कामाला याला कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय रविदास.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.